विशेष मतदारांची यदि विचार केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये 23,664 दिव्यांग मतदार बांधव आहे. जळगावमध्ये पहिल्यांदा 50,000पेक्षा जास्त 18-19 वयोगटाचे मतदार झालेले आहे. एक आपल्याकडे एकूण 57,000 असे मतदार आहे आणि त्याच्याशिवाय आपल्याकडे जो 85 प्लसचे मतदारांची संख्या 49,463 झालेले आहे, जो आधी जानेवारीच्या महिन्यामध्ये 55,961 होती. दिवंगत व्यक्तींच्या नाम मतदार यादीमधून वगळण्यात आलेलं आहे. मतदार जनजागृतीसाठी जळगाव जिल्ह्यांनी 5 प्रकारची योजना राबवलेली आहे. या 5 योजना जो विभिन्न घटक आहे, जो मतदान कमी प्रमाणात करतात त्यांच्यावर आहे. त्याच्यामध्ये तरुण मतदार, ज्येष्ठ नागरिक मतदार, दिव्यांग मतदार, त्याच्याशिवाय महिला मतदार आणि शहरी भागमध्ये राहणारे मतदार. शहरी भागमध्ये राहणारे मतदारांसाठी आपण माहिती फलक लावणार की त्यांनी मागच्या निवडणूक, या निवडणूक प्रक्रियेमध्ये किती मतदान केली. ज्यांनी 75 ते 85% मतदान केली त्यांना तांबड्या रंगाच्या माहिती फलक त्यांच्यासाठी लावणार. ज्यांनी 85 ते 95% मतदान केली त्यांच्यासाठी आपण सिल्वर रंगाच्या लावणार आणि 95%पेक्षा जास्त मतदान झालेले भागासाठी आपण एक गोल्डन कलरच्या मतदानाची बोर्ड माहिती फलक त्या ठिकाणी लावणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण एक विशेष उपक्रम असा राबवतोय की जिल्ह्यामध्ये असलेले सुमारे 3.5 लाख ज्येष्ठ मतदारांसाठी जिल्हाधिकारी म्हणून मी प्रत्येकांना एक आमंत्रण पत्र पाठवतोय. या आमंत्रण पत्रामध्ये जसे आधीच्या काळात कुठलेही सामाजिक कार्यक्रम, लग्न कार्यक्रमासाठी जसे आमंत्रण पत्र लोक इनलँड लेटरच्या माध्यमातून पाठवत होते, त्यासारखा पत्र 1 मे महाराष्ट्र दिवसच्या निमित्ताने त्या सगळ्यांच्या घरी आपण पोहोच करणार आहे. या पत्रामध्ये आपण त्याला मतदान केंद्रामध्ये येण्यासाठी आमंत्रण करतोय. मतदार करून आपण त्या ठिकाणी असलेले सगळे सुविधाबद्दल त्यांची ओळख करून देतोय. कसं ओळखपत्र घेऊन यायचे आहे त्याच्याबद्दल आपण सांगतोय आणि मला विश्वास आहे की ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग बांधव यावर्षी मोठ्या प्रमाणात मतदान करणार आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा 2525 मतदारांना पहिल्यांदा घरपोच मतदान करण्याची सुविधा 12 ड चे फॉर्मच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. या मतदान प्रक्रियेमध्ये फार महत्त्वपूर्ण बाब ही आहे की आपण घरी पाठवणार 4 आणि 5 मेच्या दिवशी एक मतदानाची टीममध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघमध्ये 10 ते 12, 10 अथवा 12 आपले या टीम आहे. त्या टीमबरोबर पोलीस विभागाची पण यंत्रणा उपस्थित राहणार आणि त्या ठिकाणी घरी जाऊन त्याच्या मत नोंदवण्यात येणार आहे. महिलांसाठी मतदार जनजागृती सूचना पोहोचावा याच्यासाठी आपण सोशल मीडियाचा अभ्यास केला. त्याच्यामध्ये लक्षात आलं की कुकिंग शोजमध्ये महिलांची अत्यंत जास्त रुची असते. तो जळगावमध्ये जो प्रसिद्ध असलेलं भरीत, त्याला त्याचे रेसिपी आपले महाराष्ट्रभर पोहोचावा आणि विशेषतः जळगावचे सगळे घरापर्यंत त्या रेसिपी पोहोचावा, त्याच्याबरोबर मतदारांची जनजागृती व्हावा, याच्यासाठी एक लहान व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. या व्हिडिओमध्ये मतदारबद्दल पण, मतदान प्रक्रियाबद्दल पण आपण सांगणार आहे आणि त्याबरोबर महिलांनी म्हणजे भरीतची रेसिपी कसा तयार करावा याच्याबद्दल पण सांगणार आहे. हे डबल मेसेज या मतदार जनजागृतीच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. या अभिनव उपक्रम या जळगाव जिल्ह्याच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. जळगाव जिल्ह्याने एक मराठी गाणं चला आता मतदान करूया हा गाणं एक तयार केला होता. लगे रहो मुन्ना भाईच्या एक ट्यूनचा वापर करून त्यांच्या सौजन्याने आपण मतदान करणार आहे असा एक गाणं आपण तयार केलेला आहे. हिंदी व मराठी भाषेमध्ये असा दोन गाणं मतदार जनजागृतीसाठी करण्यात आलेला आहे आणि मला विश्वास आहे की मोठ्या प्रमाणात या गाणं ऐकून विशेषतः युवा मंडळी मतदान मोठ्या प्रमाणात करणार आहे. जळगाव जिल्ह्याच्या एक अत्यंत अनुभवी व तरुण पत्रकार विजयचं लग्न अंजलीबरोबर ठरण्यात आलेलं आहे. या लग्न 5 मे 2024च्या दिवशी आहे. मला एक गोष्टीचा फार आनंद आहे की त्या लग्नाच्या ज्या पत्रिका आहेत त्याच्यामध्ये त्यांनी मतदार जनजागृतीची सूचना पण घेतलेली आहे. त्यांच्या लग्नामध्ये येणारे सर्वजण मतदार जनजागृती, मतदान करणारे याबद्दलची शपथ घेणार आहे आणि मला विश्वास आहे की त्या ठिकाणी येणारे सर्वांनी मतदान करणारच आहे 13 मेच्या दिवशी 2024च्या रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6पर्यंत. मी विजयला आणि अंजलीला त्यांच्या लग्नाच्या बद्दल खूप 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 शुभेच्छा देतो.